नमस्कार मंडळी, आपल्या योगेश का फंडा या यूट्यूब चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. साप्ताहिक राशिभविष्य दिनांक 14 ते 20 जानेवारी 2024 12 राशींचे साप्ताहिक राशिभविष्य सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये जिथे रामांचा जन्म झाला त्या रामजन्मभूमीत मोठ्या दिमाखात श्रीराममूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. तेव्हा श्रीरामांची कृपा तुम्हाला प्राप्त व्हावी आणि संकटांना सामोरं जाण्याचं सामर्थ्य प्राप्त व्हावं म्हणून आजपासून रोज किमान एक माळ श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा आपण जरूर जप करावा आणि रामाची कृपा प्राप्त करून घ्यावी. साप्ताहिक राशी भविष्य व्हिडिओला सुरुवात करूया. दिनांक 14 ते 20 जानेवारी 2024 मेष रास. हा आठवडा चढ उतार घेऊन येणारा आहे. तुम्हाला ह्या कालावधीत वेळापत्रकानुसार काम करण्याची गरज आहे. वास्तविक पाहता कौटुंबिक जीवनात तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. कामाच्या ठिकाणी वेळ प्रतिकूल राहू शकते. नोकरदार वर्गाला ऑफिसमध्ये राजकारणाचा सामना करावा लागू शकतो, तेव्हा सावध राहा. आईच्या तब्येतीची विशेष काळजी घ्या. मेष राशीसाठी उपाय, मुंग्यांना साखर घालावी. वृषभ रास, राजकारणात यश मिळू शकते. जे तुम्हाला विरोध करतात ते ह्या काळात तुमच्यासमोर काहीही बोलू शकणार नाहीत. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा चांगला जाणार आहे. यावेळी तुम्ही तुमच्या जुनाट आजारांपासून मुक्त होऊ शकता. आर्थिक बाबतीतही सावध राहण्याची गरज आहे. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार देत असाल तर त्याची पूर्ण चौकशी करूनच पैसे उधार द्या, अन्यथा पस्तावाल. वृषभ राशीसाठी उपाय, आंबट गोड मिठाई दान द्या. मिथुन रास, कामात अडथळे निर्माण होतील. जी कामे आत्तापर्यंत फक्त मनात होती ती आता प्रत्यक्षात येऊ शकतात, पण त्यासाठी तुम्हाला प्रचंड मेहनत करावी लागणार आहे. तसेच घरातील सर्व काही सुरळीत असल्यामुळे तुम्ही पूर्ण लक्ष कामाकडे देऊ शकाल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजा पूर्ण कराल आणि त्यांच्यासोबत वेळ घालवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न कराल. आरोग्याच्या दृष्टीने सावध राहण्यासाठी हा आठवडा आहे. मिथुन राशीसाठी उपाय, सुगंधी अत्तर लावावे. कर्क रास, तुमचा वाईट काळ संपला असून आता तुमच्यासाठी उत्तम नवीन संधी मिळणार आहेत. या काळात तुम्ही काही नवीन कामं सुरू करू शकता, पण कुणावरही अतिविश्वास ठेवू नका. ह्या काळात तुम्हाला तुमच्या मित्रांचे पूर्ण सहकार्य मिळणार आहे. स्पर्धेचा निकाल विद्यार्थ्यांसाठी चांगला लागणार आहे. एखाद्या समारंभामध्ये भाग घ्याल ज्यामध्ये जुने मित्र आणि थोरामोठ्यांच्या भेटी होतील. तब्येतीच्या बाबतीत निष्काळजी वागू नका. कर्क राशीसाठी उपाय, चौमुखी दिवा लावावा. सिंहरास, हा महिना प्रेम प्रकरणांसाठी खूप अनुकूल असणार असून जुन्या मित्रांशी अचानक भेट होण्याची शक्यता आहे, जी फायदेशीर ठरणार आहे. वर्गातील विद्यार्थी ह्या काळात खूप मेहनत घेतील. या राशीचे लोक जे लग्नासाठी पात्र आहेत त्यांच्या वैवाहिक इच्छा ह्या महिन्यात पूर्ण होऊ शकतात. तसेच जे वैवाहिक व्यक्ती संततीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना संतती सुखाचा लाभ मिळेल.
सिंह राशीसाठी उपाय, पक्ष्यांना दाणे घालावेत. कन्या रास, या काळात शत्रूंपासून थोडे सावध राहणे गरजेचे आहे, नाहीतर शत्रू तुमचे नुकसान करू शकतात. वैवाहिक जीवनामध्ये दोघांमध्ये वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. शत्रूंच्या गुप्त कारस्थानांपासून सावध राहण्याची गरज आहे. कठोर परिश्रम करा. मंगल कार्यामध्ये भाग घेण्याची संधी मिळेल. समाजामध्ये नावलौकिक वाढणार आहे. घरामध्ये मात्र वाद संभवतो, तेव्हा शक्यतो वाद टाळावा. कन्या राशीसाठी उपाय, वाहत्या पाण्यात एक तांब्याचे नाणे टाकावे. तूळ रास, प्रॉपर्टीशी संबंधित कामे या आठवड्यात पूर्ण करून घ्या. एवढेच नाही तर या काळात तुम्ही तुमचे नवीन घर देखील बनवू शकता. व्यवसायात नफा सामान्यपणे राहील. तसेच तुमच्या नशिबाचा तारा उंचावर राहणार आहे. या आठवड्यात तुम्ही नवीन वाहन देखील खरेदी करू शकता. लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील, मात्र अहंकार होऊ देऊ नका. तुमचा मानसन्मान वाढेल. आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. तूळ राशीच्या जातकांना उपाय, पिंपळाला रोज 7 प्रदक्षिणा घालाव्यात. वृश्चिक रास, आठवडा तुमच्यासाठी आनंदाचा आहे. तुमची रखडलेली कामे ह्या काळात पूर्ण होणार आहेत. तसेच नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही लांबच्या प्रवासालाही जाऊ शकता. नोकरीच्या ठिकाणी तुमचा मानसन्मान वाढणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा स्नेह लाभेल. तब्येतीच्या जुन्या तक्रारी वर डोके काढणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. वैद्यकीय सल्ला योग्य वेळी घ्या. वृश्चिक राशीसाठी उपाय, लिंबाच्या झाडाला रोज पाणी घालावे. धनुरास, उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडणार आहेत. विद्यार्थी वर्गांसाठी थोडा प्रतिकूल काळ आहे. तब्येतीच्या बाबतीत थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. खाण्यापिण्याची विशेष काळजी घेण्याचा सल्ला या आठवड्यात धनुराशीच्या जातकांना घेणे आवश्यक आहे. विनाकारण कायदेशीर अडचणी अडकणे टाळावे. पेपरवर्क करताना पेपर काळजीपूर्वक वाचा. एखाद्याचे भले करायला जात असताना तुमचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. धनुराशीसाठी उपाय, अन्नदान करा. मकर रास, आरोग्याची अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. खाण्यापिण्याच्या सवयींवर शक्यतो नियंत्रण ठेवावे. मित्रांसोबत चांगले संबंध ठेवा. एखाद्या गोष्टीमुळे मानसिक त्रास होऊ शकतो. यावर उपाय म्हणून तुम्ही कुत्र्यांना आणि पक्ष्यांना खायला घालावे. त्यामुळे तुमचे मन शांत होऊन समाधान मिळेल. आजूबाजूच्या लोकांमध्ये आपले कोण आणि परके कोण याची पारख करणे आवश्यक आहे. मकर राशीसाठी उपाय, मोरपीस जवळ ठेवावे. कुंभरास, स्थिती फारशी अनुकूल दिसत नसताना तुम्ही तुमच्या कामावर तुमचं लक्ष केंद्रित करा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. जोडीदारासोबत मतभेद होणार नाहीत याची काळजी घ्या. तुमच्या जोडीदारासोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. कामाच्या ठिकाणी काही समस्या असू शकतात, परंतु तुम्ही तुमच्या बोलण्याच्या कौशल्याने त्या सोडवण्याचा नक्की प्रयत्न करणार आणि त्याच्यात तुम्हाला यश मिळेल. समारंभात भाग घेताना वाणीवर संयम ठेवावा. कुंभ राशीसाठी उपाय, डाव्या हातावर 1199 हा नंबर निळ्या शाईने लिहावा.
मीन रास, थोडे सावध राहणे आवश्यक आहे. तुमचे शत्रू तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील आणि ते तुम्हाला इजा करण्यात यशस्वीही होऊ शकतात, तेव्हा योग्य ती काळजी घ्या. जोडीदाराशी संबंध बिघडणार नाहीत याची काळजी घ्या. तुम्हाला सल्ला दिला जातो की शत्रूंच्या गुप्त कारस्थानांपासून सावध राहणे गरजेचे आहे. तुम्हाला कठोर परिश्रम ह्या आठवड्यात करणं गरजेचे आहे. सरकारी कामामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. मीन राशीसाठी उपाय केशरी टिळा लावावा. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.